नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा डेअरी फार्मवर आपणास घेऊन आलो आहे. बघून घ्या, या ठिकाणी माझ्याकडं ही <clears throat> दहा साडे दहा महिने वयाची वगार आहे. बघून घ्या, टोपलं गिपलं जाफरमध्ये आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. बघून घ्या, शरीर बांधा, मानेला वगैरे, चमडा वगैरे. तीन साडेतीन फूट हाईट आहे मित्रांनो हिची. बघून घ्या, पायाला खुराला शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो हिचा. ही दुसरी जाफर आहे मित्रांनो, बघून घ्या. हिचं चौदा महिने वय आहे. हिचा पण शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. ही तिसरी जाफर आहे मित्रांनो, हिचं देखील चौदा महिने वय आहे. बघून घ्या, हिचा सुद्धा शेपूट गोंडा पांढरा. ही पायाला भुरी आहे, बघून घ्या मित्रांनो, भुरी आहे. शेपूट गोंडा हिचा देखील पांढरा आहे, बघून घ्या. कुठे ही हाईटला चार फुटाच्या जवळपास हात मित्रांनो, बघून घ्या. तिचा पण शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. जर कोणाला घ्यायचे असतील आपल्याकडं, हे विक्रीसाठी उपलब्ध आहेत तीन जाफर पारड्या वगैरे. तर माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट. ह्या नंबरला आपण माझ्याशी संपर्क करून खरेदीचा व्यवहार करू शकता मित्रांनो. बघून घ्या, हे तीन आहेत.